नमस्कार. सज्जनगडावरती अनेक उत्तमोत्तम उपक्रम होतात, त्यापैकीचा एक उपक्रम म्हणजे ज्यांनी महाराष्ट्राला खूप मोठं काव्य भांडार दिलं ते कविवर्य मोरोपंत आणि सुश्लोक वामनाचा म्हणून ज्यांची ओळख आहे त्या वामन पंडितांच्या वाङ्मयाचा अभ्यास वर्ग. खरंच एक खूप छान संधी आणि एक उपक्रम हा मागच्या वर्षीही गडावरती झाला, याही वर्षी होतोय. अभ्यास करून प्रकट होणं हे समर्थांना जे अपेक्षित आहे, अभ्यास हे प्रकट व्हावे नाहीतर झाकून असावे, प्रकट होऊन नासावे हे बरे नव्हे. त्याप्रमाणे या संत वाङ्मयाचा अभ्यास करणारे लोक पंत वाङ्मयाचा अभ्यास करून सुद्धा जेव्हा लोकांसमोर मांडतील तेव्हा अभिजात मराठीचा दर्जा हा का महत्त्वाचा आहे आणि मराठी किती परिपूर्ण आणि सुंदर भाषा आहे हे पुढच्या पिढीला कळायला लागेल. त्यामुळे आपण सर्वांनी या संमेलनासाठी आवर्जून उपस्थित राहा, वेळ काढून उपस्थित राहा आणि जे कोणी मराठी भाषाप्रेमी आहेत त्यांच्यापर्यंत या संमेलनाची माहिती पोचवा. जय जय रघुवीर समर्थ.